जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण अशा दुर्गाबद्दल जाणून घेणार आहे जिथून अखंड स्वराज्याची ठिणगी पडली. 1619मध्ये राष्ट्रमाता जिजाऊ गरोदर असताना त्यांना शहाजीराजे भोसले यांनी 500 स्वारसह एकाच रात्रीत शिवनेरीवर स्थलांतरित केले. गडावर श्री शिवाई देवीचं मंदिर आहे आणि मान्यता आहे की मा जिजाऊने शिवाई देवीच्या नावावर बाळाचं नाव ठेवायचं असं ठरवले आणि तसंच झालं. 19 फेब्रुवारी 1630 रोजी बाळ शिवबा शिवनेरीवर जन्मला आणि अखंड Maharashtra ला त्यांचा हक्काचा भूपती मिळाला.
महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत.
जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? सुशाय गात ना. आता आज आपण आलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाने पावन झालेली भूमी म्हणजेच kille shivneri एक्सप्लोअर करायला. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे गडाचा पहिल्या दरवाजाजवळ. त्याचं नाव आहे महादरवाजा. गडावरती एकूण 7 दरवाजे आहेत, त्यापैकी हा पहिला दरवाजा. आणि जसं आपण आतमध्ये येणार, हे बघा इथे 2 खोळे आहेत, त्याला देवडी असं म्हटलं जातं. शिवकाळी पहारेकरी आराम करायचे, त्यांच्यासाठी ती सोय आहे. आणि जर तुम्ही ह्या साईडला बघा तर अशा पायऱ्या आहेत, तर चला त्या पायऱ्यांवरती जाऊ आणि बघूया वरून व्ह्यू कसा भेटतो. ओ भाई, एक नंबर मित्रांनो, एक नंबर. काय भारी व्ह्यू आहे बघा. म्हणजे शिवकाळी इथे पहारेकरी असणार आणि ह्या जागेवरून हा जो इथला परिसर आहे त्या परिसरावरती लक्ष ठेवत असणार. तर मित्रांनो, हा आहे गडाचा दुसरा दरवाजा, त्याचं नाव आहे गणेश दरवाजा. मित्रांनो, हा आहे परवानगी दरवाजा आणि त्याची जी कमान आहे वरची ती सध्या तुटलेली आहे. आणि जसं आपण समोर जाणार तर मित्रांनो, हा आहे गडाचा तिसरा दरवाजा, त्याचं नाव आहे पिराचा दरवाजा. जसं मित्रांनो आपण आतमध्ये येतात तिथे बघा या दोन्ही साईडला खोळी आहेत, त्याला देवडी असं म्हटलं जातं. तर शिवकाळी ते पहारेकरी असायचे, त्यांच्या आरामासाठी ती सोय होती. आणि जसं आपण आतमध्ये येणार या साईडला बघा, मी जेव्हा मागच्या वर्षी इथं आलो होतो तेव्हा हे गार्डनचं काम चालू होतं, आता हे पूर्णपणे झालेलं आहे. मित्रांनो, हे ते गार्डन आणि जर तुम्ही इथं बघा ते खूप सारे विभिन्न विभिन्न प्रकारचे झाडं आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पण झाडं आहेत त्यांना मेन्शन केले ते कोणते झाडं आहेत. तर तुम्ही इथं आला असाल तर नक्की बघा. आणि हे गार्डन बघा, खूप भारी प्रकारे केलेलं आहे त्याने. मित्रांनो, आता आपण आलो गडाचा चौथा दरवाजा म्हणजेच हत्ती दरवाजाजवळ. तर मित्रांनो, हा आहे गडाचा चौथा दरवाजा म्हणजेच हत्ती दरवाजा. मित्रांनो, आपण किल्ल्यावरती पोहोचलो आहे, पण माझ्या मागचा व्ह्यू बघा, एकच नंबर नादच व्ह्यू आहे इथून. आणि इथला 360 व्ह्यू बघा.
गडावरती ऑलमोस्ट पाऊस पडायला लागलेला आहे, म्हणजे टप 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 पाऊस पडतो. त्या कारणाने आता बघू पुढे कसा व्ह्यू होणार आहे. मित्रांनो, हत्ती दरवाजा काढून आपल्या इथं दोन वाटा जातात, एक जातो बालेकिल्ल्याकडे आणि ह्या साईडला बघाल तर ह्या आहे श्री शिवाजीदेवीचं मंदिर. तर आपण मित्रांनो पहिलं मंदिरात जाऊ, आईचा आशीर्वाद घेऊ, त्याच्यानंतर आपण बालेकिल्ल्याकडे जाऊ. श्री शिवाजीदेवी मंदिराकडे जाताना जो वाट आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो, पूर्ण झाडांनी हे केलेलं आहे, कव्हर केलेलं आहे आणि पावसाळा असल्याने आता सगळीकडे हिरवगार झालेलं आहे बघा. हे बघा मित्रांनो, हे कालाकुडा आणि या साईडला हे पांढरा चाफा, असे जागोजागी जेही झाड आहेत त्यांना मेन्शन केलं की कोणतं झाड आहे एक्झॅक्टली ते. तर मित्रांनो, हा आहे गडाचा पाचवा दरवाजा म्हणजे शिवाई देवी दरवाजा. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता हे शिवाई देवीचं मंदिर. तर मित्रांनो, आईचा आशीर्वाद आपण घेतलेला आहे. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, त्यासाठी आपण व्हिडिओज वगैरे काढले नाही तिथं. मित्रांनो, शिवाई देवीच्या मंदिराकडून इथं बघा एक अशी वाट आहे, त्या वाटेतून आपण वरती जाऊ, तिथं आपण डायरेक्ट पोहोचणार पिराचा दरवाजा जाऊ, त्याच्यानंतर एक शेवटचा दरवाजा, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट बालेकिल्ल्याकडे पोहोचू. मित्रांनो, मान्यता आहे की मा जिजाऊने शिवाई देवीकडे नवस केला होता, जर त्यांना पुत्रप्राप्ती झाली तर त्याचे नाव त्यांच्या नावावर ठेवीन आणि तसे झाले. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या शिवनेरी किल्ल्यावरती झाला आणि अखंड Maharashtra ला त्यांचा हक्काचा भूपती मिळाला. तर मित्रांनो, हा आहे गडाचा सहावा दरवाजा, त्याचं नाव आहे मेनाचा दरवाजा. जसं तुम्ही आतमध्ये येणार आणि तशा पायऱ्या दिलेल्या आहेत, तर चला पायऱ्यावरून वरती जाऊन ही अशी तटबंदी बघूया. तर हा व्ह्यू बघा यार, एक नंबर, म्हणजे क्लास व्ह्यू आहे. आणि माझ्या मागे आहे तो गडाचा सातवा दरवाजा, त्याचं नाव आहे कुलूप दरवाजा. हा आहे अंबरखाना आणि हे वाडे आहेत ते आता पडक्या परिस्थितीत आहेत, फक्त त्यांची भिंती दिसते. आणि त्याच्यासमोर तर बघा तर आहे धान्य कोठार. याच्या आतमध्ये गेलं तर धान्य कोठार, पण त्याच्या आधी त्या पायऱ्या आहेत, ह्या पायऱ्यांना आपण वरती जाऊया. हा असा वरचा व्ह्यू आहे, पूर्ण मोकळा आहे आणि जागोजागी ना असे होल दिले आहेत बघा. ते हे या कारणाने दिलं आहे की सूर्याची जी किरण आहे ते खालती जाऊ दे, कारण आतमध्ये ना खूप अंधार आहे. तर मित्रांनो, हा आहे तो होल आणि इथून तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसा आहे खालून. तर मित्रांनो, हे आहे ते धान्य कोठार. तर इथून जसं आपण आतमध्ये येणार तर हा आहे असा मोकळा एरिया आणि जागोजागी बघा जसे खिडक्या दिल्या आहेत ताकी जे लाईट्स आहेत ते आतमध्ये येऊ शकत. आणि इथे एक दरवाजा आहे आणि ही मेन एंट्रन्स आहे. एवढी विशाल हा धान्य कोठार आहे आणि हे जागोजागी असे पिलर दिलेले आहेत. आणि माझ्या वरती हे बघा, माझ्या वरती हे सूर्याची किरणे खालती येण्यासाठी जागा केलेली आहे. तर आता आपण जाणार गडावरती असलं सगळ्यात महत्त्वपूर्ण जागा म्हणजेच जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो वाडा बघण्यासाठी. तर हे पिण्याचं टाका आहे पण ते बंद केलेलं आहे. हे बघा, अशी तर ही लॉक लावलेला आहे दरवाजा. तर मित्रांनो, तुम्ही आतमध्ये बघू शकता पाणी सुकलेलं आहे सगळं आणि तिथं आतमध्ये काहीतरी जागा आहे, पण तिथे ते लॉक केलेलं आहे. मित्रांनो, माझ्या मागे जी इमारत दिसते त्याला शिवकुंज असं म्हटलेलं आहे. इथे राष्ट्रमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. तर चला ती जाऊन बघूया. काहीतरी मस्जिदीसारखं दिसतंय. तर इथून ही वाट आहे, तर तिथून जाऊन बघूया एक्झॅक्टली काय आहे ते. हा साईडचा व्ह्यू. तर ही मस्जिद आहे का काय एक्झॅक्टली माहीत नाही, पण असा स्ट्रक्चर आहे या बिल्डिंगचा. आणि जसं मित्रांनो ह्या साईडला बघा, तर इथे एक टाका आहे, त्याचं नाव कमाना टाका असं म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, आयुष्यात तुम्ही कुठेही फिरा, पण Maharashtra तले 3 जागा नक्की फिरा. पहिले म्हणजे शिवनेरी किल्ला, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. दुसरी म्हणजे श्रीमान रायगड किल्ला, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. आणि तिसरी म्हणजे वडबुद्रुक, जिथे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. ही 3 जागा तुम्ही नक्की फिरायला पाहिजे, जिथे महाराजांचा जन्म झालेला ती जागा. आणि आतमध्ये तो पाळणा आहे, तो आपल्याला बघायचा आहे. तर मित्रांनो, आता आपण एका जागेवर आलो, त्याला सरकार वाडा असं म्हटलं जातं. तर शिवकाळी हा भव्य असा वाडा होता, पण आता फक्त पडक्या परिस्थितीतच आहे. म्हणजे फक्त तुम्हाला अशा भिंत्याच दिसत आहेत, पण त्याचं वरती जे कमान होतं ते काहीच दिसत नाही. आणि ह्या साईडला तिथे काहीतरी एक असं कन्स्ट्रक्शन आहे, पण त्याच्या आधी तुम्हाला एक मजेदार वस्तू दाखवतो. हे बघा, एक्झॅक्टली हे काय आहे ते मलाही माहीत नाही. इथं पाणी साठतं, पण जसं आपण इथून आत झाला तर हे बघा मित्रांनो, हे आहे ते मॉडर्न बाथटब. त्याच्या आतमध्ये आपल्याला जायचं आहे. तर चला मित्रांनो, ती जागा दाखवतो तुम्हाला एक्झॅक्टली काय आहे ती. ही अशी एंट्रन्स आहे, जसं तुम्ही आतमध्ये येणार, हे बघा इथून अशी एंट्रन्स आहे. आणि जर तुम्ही वरती बघा तर काय नकाशी केलेलं आहे बघा, खतरनाक दिसत आहे. आणि या साईडला बघा, हा I think a modern bathtub असं वाटत आहे मला. एक्झॅक्टली मलाही माहीत नाही, जर तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंटद्वारा कळवा. आणि या साईडला आता I think हे दिवे ठेवण्यासाठी जागा असू शकते, ते एक ह्या साईडला आहे आणि ह्या साईडला असू शकते दिवे ठेवण्याची जागा. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि तो पाळणा बघण्यासाठी.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज हिंदुत्व स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। ओम नमो पार्वती पते हर हर।
हर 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 हर.
मित्रांनो इथून व्ह्यू बघा, काय क्लास व्ह्यू येतोय ना. इथून जसं बाहेर आला तिथं पायऱ्या आहेत, जपून जावं लागेल. आणि हा आहे तो एरिया, काय क्लास व्ह्यू आहे मित्रांनो. मित्रांनो जिथे महाराजांचा जन्म झाला त्याच्या समोरच तुम्ही बघू शकता हे आहे ते टाकं, त्याचं नाव बादामी टाका असं दिलेलं आहे. बादामी टाक्याच्या साईडूनच अशी एक वाट जाते, ते डायरेक्ट जाते कडेलोटकडे. तर तिथून तुम्हाला जुन्नर शहर कसं आहे तो दाखवतो. हे बघा, तिथं मे बी एंट्रन्स असणार, पण ती आता पडलेली आहे. आणि ह्याच वाटेनं आपल्याला सरळ पुढे जायचं आहे, त्याच्यानंतर आपण पोचणार कडेलोटकडे. फायनली मित्रांनो आपण पोचलो आहे कडेलोट टोकडे. ही छोटी पॅसेज आहे, तिथून आपल्याला जायचं आहे. मित्रांनो असा व्ह्यू इथला, अरे बाबू, इथून पडला तर डायरेक्ट ढगातच जाणार आहे. आणि इथला 360 व्ह्यू बघा मित्रांनो. कडेलोट टोक तर बघितलं आहे, आपण रिटर्न जाऊ. तिथून आले हा छोटासा पॅसेज, आणि जर त्या साईडला बघा तर पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे मित्रांनो, काहीच दिसत नाही बघा त्या साईडला. खतरनाक असा व्ह्यू आहे. जर खालती बघाल तर खोल दरी आहे मित्रांनो, खोल दरी. मित्रांनो शिवनेरी किल्ल्यावरती आपल्याला थोडे मित्र भेटले आहेत, त्यांच्याशी बोलूया. तर दादा कुठून आल तुम्ही?
आम्ही आलो होतो अलिबागवरून.
सगळेजण का? अच्छा, कसा एक्सपिरियन्स होता शिवनेरी किल्ल्याबद्दल? म्हणजे काय?
एक नंबर एक. छत्रपती shivaji maharaj की जय, जय भवानी,
जय जय शिवाजी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. ठीक आहे बाबा, चला. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण पूर्ण शिवनेरी किल्ला एक्सप्लोअर केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. शेवटचं म्हणजे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग मित्रांनो भेटू असल्याच कुठल्या तरी इन्फॉर्मेशन भरल्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय Maharashtra. आणि ह्याच्या मागे तर काहीच नाही मित्रांनो, हे बघा एक सपाट फक्त भिंत आहे, इथे एक छोटीशी नॅरो खोली आहे. कोण आहे का? केलंय, खूप भारी कन्स्ट्रक्शन केलंय. आणि वरती बघा असं मिनार सारखं वाटत आहे मला. बेडक्याच्या पानात नुसतं बेडूक बेडूक अंगावर यू, ते पण हिरवा हिरवा होऊन हलकून बाहेर निघत मी हलक. तर ही मे बी ही माती आता इथे पडली असावी वरून घसरून घसरून. इथं आतमध्ये एक पॅसेज आहे.